श्री गुरुदेव दत्त. मेष ते मीन आजचे राशिभविष्य. मंगळवार 28 जानेवारी 2025. मेष राशी, आज तुमचा वेळ विनाकारण वाया जाईल. वडीलधाऱ्यांच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष करू नका. कामाच्या ठिकाणी तसेच व्यवसायामध्ये चढउतार जाणवतील. डोकेदुखीचा त्रास जाणवेल. आज श्री गणेशाच्या 51 नावाचा जप करून दिवसाची सुरुवात करा. वृषभ राशी, आज अनेक संधी तुम्हाला मिळतील. लोक तुमच्याशी स्वार्थासाठी गोड वागतील. कौटुंबिक जबाबदाऱ्या तुम्हाला पार पाडाव्या लागतील. शरीराच्या किरकोळ तक्रारी सुद्धा जाणवतील. प्रवासात तुमच्या वस्तूंची जास्त काळजी घ्या. आज दुर्गा देवीच्या 21 नावांचा जप करून दिवसाची सुरुवात करा. मिथुन राशी, तुमची परिस्थिती आज कठीण असेल. दिवसाची सुरुवात अस्वस्थतेने होईल. नुकसानीच्या भीतीमुळे कोणतेही काम करावेसे वाटणार नाही. घरामध्ये काही समस्या येतील. आज कामामध्ये जोखीम घेणे टाळा. आज कोणत्याही देवीच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्या. कर्क राशी, आजचा दिवस अनुकूल असेल. तुमचा स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याच्या दृष्टीने प्रयत्न कराल. आर्थिक लाभ मिळतील. नोकरदारांनी अधिकाऱ्यांपासून सावध राहावे. छोटीशी चूकही तुमची माफ होणार नाही. व्यावसायिक कामामध्ये घाई करावी लागेल. आज सूर्याला जल अर्पण करून दिवसाची सुरुवात करा. सिंह राशी, आज कष्टाचे फळ न मिळाल्याने थोडीशी चिडचिड होईल. अनावश्यक धावपळ आज करावी लागेल. विनाकारण तुमचा वेळ वाया जाईल. पैशाशी संबंधित समस्यांमध्ये अडकण्याची शक्यता आहे. कुटुंबामध्ये मतभेद होतील. पित्ताचा त्रास जाणवेल. श्री गणेशाच्या 51 नावाचा जप करून दिवसाची सुरुवात करा. कन्या राशी, आज तुमच्या मनाविरुद्ध घडेल. कामाशी संबंधित गुंतागुंतीमुळे चिडचिड होईल. एखाद्याच्या चुकीबद्दल दुसऱ्यावर राग काढल्याने आदर कमी होऊ शकतो. पैसे मिळविण्यासाठी कठोर परिश्रम तुम्हाला करावे लागतील. मानसिकदृष्ट्या तुम्ही अस्वस्थ असाल. आज तुळशीला गोड दूध अर्पण करून दिवसाची सुरुवात करा. तूळ राशी, आज तुमचे वागणे कुटुंबात त्रासदायक ठरेल. पैशाशी संबंधित अडचणी वाढतील. तुम्हाला मदत करणाऱ्या व्यक्तींचं आज पाठ तुमच्याकडे फिरवतील. नोकरदार लोकांचे इतरांसोबत वाद होऊ शकतात. आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील. आज शिव मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्या. वृश्चिक राशी, आज तुमच्या जवळचे लोक दूर जाऊ शकतात. बोलताना काळजी घ्या, अन्यथा त्रास होईल. खर्चाच्या तुलनेत उत्पन्न कमीच असेल. आज कुटुंबाचा सल्ला घेणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. आज कुलदेवीला खडी साखरेचा नैवेद्य दाखवून दिवसाची सुरुवात करा. धनु राशी, आज तुम्ही निष्काळजीपणा अजिबात करू नका. कुटुंबातील सदस्यांच्या गरजा पूर्ण करण्यावर जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करा. मेहनतीचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. नोकरीच्या ठिकाणी तुमच्या हुशारीने कामे पूर्ण करू शकाल. पैशाशी संबंधित आश्वासने कोणालाही देऊ नका. आज गरजू व्यक्तीला मदत करा.
मकर राशी. आजचा दिवस कामात व्यस्त राहील. कामातून तुम्हाला अपेक्षित नफा मिळेल. घाईघाईने कोणताही निर्णय घेऊ नका. व्यवसायामध्ये चढउतार राहील. अचानक तब्येत बिघडू शकते. आज श्री दत्तगुरूंच्या 51 नावाचा जप करून दिवसाची सुरुवात करा. कुंभ राशी. आज तुम्हाला आरोग्य आणि इतर घरगुती समस्यांना सामोरे जावे लागेल. दिवसाच्या सुरुवातीला मानसिक गोंधळ सुरू राहील. नोकरी किंवा व्यवसायामध्ये काम करण्यापासून अजिबात पळ काढू नका. पैसे मिळविण्यासाठी तुम्हाला कोणाची तरी मदत घ्यावी लागेल. आज सूर्याला तांब्याच्या कलशातून जल अर्पण करून दिवसाची सुरुवात करा. मीन राशी. आज तुम्हाला दैनंदिन कामातून धार्मिक गोष्टींसाठी वेळ काढावा लागेल. व्यवसायामध्ये फारसा लाभ होणार नाही. सहकाऱ्यांशी वाद होतील. घरामध्ये अनावश्यक खर्च टाळावा. आरोग्याची विशेष काळजी घ्या. आज गणपती मंदिरात दुर्वा अर्पण करा. श्री स्वामी समर्थ.